आज आपल्या स्टुडिओमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर शिंदे गटाचे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमका आता विधानसभा निवडणूक आहे, त्यानंतर वरणगावातील काही समस्या आहे, तालुक्यातील समस्या आहे, जिल्ह्यातील समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर मी नेमका आधी आपण प्रश्न त्यांना हा विचारायचा आहे की विधानसभा निवडणूक लवकरच जाहीर होणार आहे, तर निवडणूक संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका व तुमची इथली भूमिका काय राहणार आहे?
जय महाराष्ट्र. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्राप्त सूचनांनुसार आम्ही महायुतीतून सदरचे विधानसभेचं 2024चं इलेक्शन लढणार आहोत. मी रावेर लोकसभेचा जिल्हाप्रमुख असल्याने रावेर लोकसभेमध्ये आमचे आता ऑलरेडी दोन आमदार आहेत, सन्माननीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील आणि सौ लताताई सोनवणे, हे दोघं आमदार आमचे आहेत. त्यानंतर रावेर आणि भुसावळ या जागेची आमची मागणी आहे. बऱ्याच दिवसापासून या जागा भाजपला दत्तक दिलेल्या आहेत, त्यामुळे आता शिवसेना लढून कुठेतरी आमच्या महायुतीतून या जागांची मागणी आहे. या जागांपैकी दोघं जागांपैकी एक जागा जरी आम्हाला मिळाली समजा, तरी आम्ही तिथे चांगली लढाई देऊ शकतो आणि जागा जिंकून आणू शकतो.
अजून त्यांनी बऱ्याच योजना आणल्या, जशी लाडकी बहीण योजना आहे, बऱ्याच काही योजना आहे. त्या योजनेचा आपल्या विधानसभेमध्ये लाभ होणार आहे का विधानसभेमध्ये?
साहेबांनी ज्या दिवसापासून मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून साहेबांवर जो खोटा डाग लागला होता गद्दारीचा, तो साहेबांनी पुसून काढला. अहोरात्र काम करून जनतेसाठी सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केली आणि त्याचबरोबर विकासाची एवढी कामं केली की आता काही काही गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की इथे निधी आहे पण काय कामं करावे हे तिथल्या स्थानिक सदस्यांना, स्थानिक सरपंचांना, नगर परिषदेच्या माजी नगरसेवक असतील किंवा अधिकारी असतील यांना समजत नाही, एवढा निधी आला. त्यानंतर वृद्धांपासून, वाडवडिलांपासून, वडीलधाऱ्या माणसांपासून, माता भगिनींपासून तरुण बांधवांपर्यंतच्या अनेक योजना शिंदे सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील जनतेला जाहीर झाल्या आणि त्याचा लाभही झाला. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफीची योजना असेल, वृद्धांसाठी वयोश्री योजना असेल आणि तरुणांसाठी युवा कार्यप्रशिक्षण योजना असेल, मग ज्या मुली शिक्षण घेत आहेत उच्च शिक्षण, त्यांना उच्च शिक्षणासाठी फीमध्ये सवलत असेल, त्याचबरोबर फी मोफत शिक्षण, मोफतच शिक्षण आहे त्यांना. त्याचबरोबर माता भगिनींसाठी महत्त्वाचं म्हणजे सर्वात देशामध्ये प्रसिद्ध अशी योजना जी साहेबांच्या माध्यमातून, आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि ती फक्त योजना आलीच नाही, तर त्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत आणि त्या खरोखर सरकारला धन्यवाद देत आहेत, साहेबांना धन्यवाद देत आहेत आणि त्याचा फायदा 100% आमच्या सरकारला होणार आहे. सर, योजना बाकी लोक काही वल्गना करत असले तरी योजना सक्सेस झालेली आहे. 100% सक्सेस या योजनेला मिळाला आहे. यानंतर आणखी 3 सिलेंडर देखील मोफत मिळणार आहे. सामान्य कुटुंबाला 3 सिलेंडर म्हणजे वर्षभराचं इंधन मिळतं आहे. त्यानंतर आता आनंदाचा शिधा, त्याचबरोबर आरोग्याच्या सोयीसुविधांसाठी विक्रमी अशी वाटप आरोग्य सेवेसाठी साहेबांच्या काळामध्ये विक्रमी अशी आरोग्य सेवेसाठी पैशांचा जो खर्च पडणारी रक्कम आहे ती विक्रमी खर्च झालेली आहे. म्हणजे त्याचा लाभ, मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ या महाराष्ट्रातील अनेक जनतेला मिळाला आहे. या सर्व योजना फक्त कागदावर न आणता, फक्त घोषणा न करता प्रत्यक्ष आणण्यामध्ये या महायुती सरकारने, आदरणीय सन्माननीय शिंदे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्याचा फायदा निश्चित 100 आणि 1000% आम्हाला होणार आहे.
या जळगाव जिल्ह्याचे त्यांनी भरपूर जिल्ह्यामध्ये कामं केलेले आहे, परंतु त्यांना प्रसिद्धी नाही मिळाली. त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
आधीपासूनच प्रसिद्धीच्या धूर आहे किंवा जी प्रसिद्धी असेल, प्रसिद्धी कोण करतं, आरडाओरडा कोण करतो? जो काहीच करत नाही तो आरडाओरडा करतो. आमचे पालकमंत्री महोदय सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांनी असं पाहिलं नाही की हे आमच्या विरोधातले आहे किंवा या गावामधून आम्हाला मतदान मिळालं नाही. अशा लोकांच्या वल्गना ऐकल्या की या गावातून मतदान मिळालं नाही किंवा या भागातून आम्हाला मदत झाली नाही तर आम्ही तिथे कामं करणार नाही, असं पालकमंत्री महोदयांनी केलेलं नाही आहे. पालकमंत्री महोदयांनी, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्यामुळे मागेल त्याला योग्य प्रमाणामध्ये योग्य असं निधीचं चांगल्या कामांसाठी वाटप केलेलं आहे. त्यामध्ये अग्निशमनचे बंब असू द्यात, अग्निशमनच्या छोट्या गाड्या असू द्यात, पोलिसांना वाहनं दिलेली असू द्यात, त्याचबरोबर जे सुरक्षाविषयक उपकरणं असू द्यात आणि इतर विकासाचा निधी सन्मान्य गुलाबरावजी पाटील साहेब यांनी कोणताही दुजाभाव न करता वाटलेला आहे. त्यांनी सर्वांची कामं केलेली आहेत. जरी कितीही झालं तरी प्रसिद्धी ही सामान्य माणूस जे आदरणीय पालकमंत्री महोदयांचं नाव घेतोय किंवा त्यांच्यापासून कामं मिळाली ही चर्चा करतोय, हीच आमची प्रसिद्धी आहे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य कुटुंबियांच्या, सर्व जाती धर्मांच्या लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान, माता भगिनींच्या, वृद्धांच्या आणि तरुणांच्या चेहऱ्यावरचं समाधान हीच आमची प्रसिद्धी आहे आणि तेच आमच्या पालकमंत्री महोदयांद्वारे केलं जात आहे.